तुळजापूरला आम्ही निघालो आहोत आणि आता थांबलोत आम्ही हॉटेलला जेवायला. तिथे आम्ही जेवू आणि तुळजापूरला निघू. पोहोचलो तुळजापूरला, आता मार्केटमध्ये आहे. बघा समोर इथं मंदिर आहे. थोड्याच वेळात आपण आता मंदिरात पोहोचू दर्शनासाठी. आणि हा इथं ओमकार, कसा वाटतो तुला प्रवास?
खूप मस्त वाटतं. असंच तुम्ही आमचे ब्लॉग बघत राहा. सिद्धांत केनीचे 38,000 फॉलोअर्स झालेले आहेत, सबस्क्राईब सॉरी. तर त्यातलेच पैशाचा आम्ही आता इकडे आलोय तुळजापूरला. अजून आम्ही कुठे जायचं आपल्याला भाई? असेच तू आमच्यावर पैसे खर्च करत राहा, असेच तुला सबस्क्राईब भेटेल.
1 लाख सबस्क्राईब झालं तुम्हाला मी गोव्याला नेणारच आहे. अजून तुम्हाला मी मग तुला बोललो ना 40,000 झालं मी तुम्हाला तुळजापूरला आणील.
हा, आता तू बोलतो ते करतो तू. 100%.
आणला का नाही?
नाही नाही, मला आणलाय भाई, मी तर फ्रीच आहे.
<laughs>
तर तुमचं मला माहिती नाही, मी तर फ्रीच आहे.
या ना खपवला पण. हा बघा मंदिर, मंदिराचा एंट्रन्स. चला थोड्याच वेळात आपण आता मंदिरात पोहोचू. आणि मंदिर खूप नाराज दिसतंय.
याला घे, याला घे, याला घे.
काय रे हा? दर्शन करून झालाय आता आपला, पण मंदिराच्याच मागच्या साईडला एक दगड आहे, तो जर डावीकडे वळला तर आपण जी गोष्ट मागू, म्हणजे आपल्याला जी गोष्ट करायची आहे लाईफमध्ये ती नाही होणार, आणि उजवीकडे वळला तर ती 100% होईल. असा एक दगड आहे. त्याच्याबद्दल तुला काय माहिती आहे नंतर काय सांगितलं
तेच आता मी लाईनीत थांबणार आहे.
तू थांबणारच का? जा, मी तो तुझी शूटिंग घेतो, तू गेलास आणि घे.
गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे.
आणि तुला सांगायला लागेल व्लॉगमध्ये तुम्ही काय काय म्हणजे विचारलास तो होणार आहे.
नाही, मागतला तो नाही सांगणार.
हा बघा हा दगड आहे, तो लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला वळतोय.
अजून एक काहीतरी समजला. काय समजला? काय समजला?
एका ताईचा आहे ना दगड, तो हल्लाच नाही, त्या टेन्शन मध्ये आलाय.
हा हा <laughs>
त्यांना बहुत धीर दिलाय मी, तो होईल तुमचा, प्रयत्न करा,
म्हणजे म्हणजे नाही पण होणार ना, होणार पण नाही, म्हणजे होईल. जास्त जास्त कष्ट करायला लागतील, म्हणजे दगड आला नाही तर जास्त कष्ट करायला लागतील असं आहे.
प्रयत्न करायला लागतील.
बघा दगड आहे, गेला का लेफ्टला? आता या ताई आहेत, या ताई काहीतरी बोलतील आणि तो काम जर होत असेल तर राईटला होईल किंवा नसेल होत तर लेफ्टला होईल, दगड हालेल.
सगळ्यांचं नाही होत.
ए बाबू हो साईडला.
बाबू, शाबू, ए शाबू,
गप गप गप, असं नको. आम्ही याला विचारू आपण, याचा इंटरव्ह्यू घेतो. तू विचार, तू विचार, का मी विचारू? काय रे हालते का दगड? हालतंय?
काय झालं?
काय झालं? लेफ्ट का राईट होते का?
काय मागला?
<laughs> काय हालतो का दादा?
ड्रीम इलेव्हन जिंकू दे.
हालतो दगड, हालतो का?
असलं काय?
दोघं जणांचा हल्लाय दगड.
एकीने ड्रीम इलेव्हन जिंकू दे असं म्हणलं, त्याचा हल्लाय.
तुझा तुझा इंटरव्ह्यू माझा किती किती पैसे आहेत? 10 रुपये आहेत? एवढं लाईनिंग म्हणून ना 100 घ्या बरं. आता पहिली इंटरव्ह्यू आहे असं काहीतरी.
अरे एवढा मग आला असतास ना ढीम, जा ना, मग आला असता, आम्ही थांबतो नाही इथं.
जा हा जा जा जा. ही दोघं चालली मागायला, म्हणजे ना सगळं आहे लाईफ मध्ये तरी अजून काही ना काही मागायला चालले. आपल्या लाईफ मध्ये सगळं आहे काहीच नाही.
आपल्या दोघांच्या मध्ये काय नाही. ए चला मी जातो, ए चला
तो ओमकार पण गेला. <laughs> अरे मी व्हिडिओ काढते. चला आपली माणसं आलेली आहेत दगडाच्या इथं, बघूया. हे ओमकार सांगायला लागेल तुला काय बोललास? अ ऐका रा आशिष, गच पकड डगर, गच पकड. <laughs> काकी हल्ला का दगड? काकी हल्ला दगड तुमचा? हा, परत जा. आज दुसरी फेर ना तुमची, आता तिसरी परत आता. काय आला हल्ला?
तीर.
काही नाही, तुझी लाईफच स्थिर आहे.
अरे म्हणजे काय माहिती का, नकार तर नाही आला.
काय नकार नाही आला भाई. Positive positive, be positive.
घे चुमा घे.
चुम्मा याला नको नको. काय झाला? उजवा आयुष्य पण काय मागलास का सांग? करा सांग, काय मागलास? करा सांग. 100% कुठले तरी पोर मागले असेल यांनी. पोर मागलीस का नाही?
अरे मी काय मागला
आई शपथ, बिझनेस अजून सक्सेसच आहे तुझा, अजून किती सक्सेस करतोय?
मी काय मागला बंद कर.
हा याला आपण कसं घेतो?
स्थिर राहिला तो.
मंदार काय स्थिर? काय मागलेला?
मी पण तोच मागला आहे.
ड्रीम इलेव्हन? तुम्ही पण ड्रीम इलेव्हनच असेल. मग तुझे काय करोड करोड आहेत का घरी?
मी काय करायचं मी ड्रीम, अरे सांग ना.
नॉर्मल राईटला हल्ला, हा नॉर्मल राईटला हल्ला.
अरे आई माझा पण नॉर्मल, माझा पण
तो काय लक्ष नव्हता माझा.
ए माझा पण नॉर्मल नॉर्मल
तुझा थर्ड प्राइज येईल भाई, फर्स्ट प्राइज नाही येणार तुझा.
नॉर्मल आला.
मी काय मागला मी सांगू शकत नाही. चला दर्शन करून झालेलं आहे आपला. दगडाची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, तिथे एक दगड आहे, म्हणजे चिंतामणी काहीतरी नाव होतं त्याचा. पण ते दगडाचा असं मान्यता आहे का तो लेफ्ट साईडला फिरला म्हणजे आपल्याला जी गोष्ट भविष्यात करायची आहे किंवा आपला जो स्वप्न आहे तो आपण मनात ठेवायचा आणि तिथे हात ठेवायचा दगडावर. जर तो लेफ्ट साईडला फिरला तर ती इच्छा नाही होणार, आणि जर तो राईट साईडला फिरला तर ती इच्छा पूर्ण होईल, आणि जर स्थिर राहिला तर आपल्याला खूप प्रयत्न करायला लागतील ती आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी. तर आम्ही पण तिथे हात ठेवलेला, माझा थोडा राईटला फिरला आणि तुझा ओंकार
स्थिर राहिला आणि थोडा राहिला.
थोडा राईटला, आणि मंदारचा स्थिर राहिला, फक्त आशिषचाच राईटला फिरला, म्हणजे त्याची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. तर असा त्या दगडाची म्हणजे मान्यता आहे. तर चला आता झालेलं आहे आपलं दर्शन, निघूया आता Pandharpur ला जायचा. चला तुम्ही ब्लॉग बघत राहा.
पोहोचलो ना पंढरपूरला? हा पोहोचतो. पोहोचला का? टेस्टी हॉटेल आहे. पंढरपूरला पोहोचलो आता. 10 वाजले. राधेश गार्डन हॉटेलला आता जेवायला थांबलो. आशिष चल स्नॅपचॅट. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हाला पंढरपूरमधून. काल रात्री आपण 10 वाजता पंढरपूरला पोहोचलो. आता आम्ही नाश्ता करायला थांबलो. आता इथे नाश्ता करू आम्ही आणि इथून जाऊ दर्शनाला. आज खूप गर्दी आहे. काल मला वाटतं एकादशी होती, त्यामुळे आज काल पण गर्दी असेलच, पण आज पण खूप गर्दी आहे. तर दर्शन भेटेल का माहीत नाही आपल्याला, भेटेल पण खूप टाईम जाईल. पण आज आम्हाला आजच्याच घरी जायचं आहे, त्यामुळे आम्ही मुखदर्शन सुद्धा घेऊ शकतो. इथं मुखदर्शन करू आणि घरच्या प्रवासाला सुरुवात करू आम्ही. त्याच्या आधी आपण नाश्ता करू इथे. तर चला, कसं बसलं बघा नाश्त्याला. दमले, 2 दिवस दर्शन करून सगळे दमलेले आहेत. आता इथे पण दर्शन, परत इथून घरी जाताना जेजुरी लागला तर जेजुरीला पण दर्शन करू आपण. जेजुरी दर्शन करून घरी. गर्दी बघा किती आज. हा मंदिर काय, चल चला पुढे जाऊ चला. जबरदस्त गर्दी आहे आज. मंदिराचं काम चालू आहे म्हणून इथूनच मुखदर्शन चालू आहे. इथून लोक पाया पडतात. तर आम्ही पण पाया पडलो तिथूनच. तर चाललो. इथं ओमकार केनी नवीन आताच पंढरपूरला ओमकार चुम्मा ओमकार केनीने प्रण घेतलेला की मी पंढरपूरला येईन तेव्हाच ब्लॉगिंग चालू करेन. आता ओमकार केनीचे ब्लॉग्स पण तुम्हाला बघायला मिळतील. तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
Mandar sport.
Mandar sports Chinchpada Newali.
Mandar sport Chinchpada.
<laughs> तर बघूया कसं होते. आणि ऑल the best तुझ्या ब्लॉगिंग जर्नीसाठी. अरे ऑल the best घे, ऑल the best तुझ्या ब्लॉगिंग जर्नीसाठी. तर चला निघूया. दर्शन झालंय आपला. जाम गर्दी आहे, जाम डेंजर गर्दी आहे. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी देव हा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. बघा कशी गाडी घेऊन चाललं पायऱ्यानुशी, डेंजर.